हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला आता सकाळचा वेळ आहे आणि रक्षाबंधनचा दिवस आहे, तर तो ब्लॉग मी ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर तुम्ही विचार कराल की रक्षाबंधन होऊन आता एक आठवडा होऊन गेला, एवढा उशिरा का ब्लॉग? तर ॲक्च्युली माझी तब्येत पण थोडी अशी नरमगरमच होती आणि दिवसभर ना मुलांची एक्झाम चालू आहेत म्हणून क्लासमध्ये भरपूर वेळ जात होता, कारण आता ICSE बोर्डच्या मुलांचे आणि महाराष्ट्र बोर्डच्या मुलांचे असे दोन्हीकडून एक्झाम चालू होते. त्यामुळे सकाळ, दुपार, संध्याकाळ ना माझा क्लासमध्ये खूप वेळ जात होता आणि एक्स्ट्रा क्लास पण चाललेला, त्यामुळे ना खूपच थकायची, मग एडिटिंग वगैरे व्हायचं नाही आणि असं वाटायचं कधी झोपते. तर चला आता ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. सकाळीच ना मी बटाटे उकडायला ठेवलेले, कारण बटाट्याचा मस्त रस्सा बनवणार आहे. आणि खूप वेळा ना मला असं कमेंट आलेलं आहे की मी जे मसाले बनवून ठेवते ते कसे करते ते शेअर कर म्हणून. तर आता ना मी अद्रक लसणाची पेस्ट बनवते. तर मी अद्रक आणि लसूण दोन्ही पण घेतलेले आहे, त्याचबरोबर त्यात हळद आणि मीठ घातलेलं, एक चमचाभर तेल घातलं आणि छान ग्राइंड करून घेतलं ना की अशा प्रकारे तेल आणि हळद घातल्यानंतर, मीठ घातल्यानंतर लसणाची जी पेस्ट असते, अद्रक लसणाची पेस्ट, त्याला पाणीही सुटत नाही आणि ते ना बरेच दिवस राहतं आणि त्याचा रंगसुद्धा बदलत नाही. तर तुम्ही नक्की ते ट्राय करा. आणि त्यानंतर हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा बनवायला घेतली. आणि ह्या सगळ्या वस्तू ना मी घरी स्टोअर करूनच ठेवलेल्या असतात, म्हणजे मला 15 दिवस महिनाभर आरामात चालतं. आणि हिरव्या मिरचीमध्ये पण मी थोडी हळद घालते आणि मीठ आणि तेल, म्हणजे सेम मी जसं याच्यामध्ये अद्रक लसणाच्या पेस्टमध्ये केलं ना तसंच इथे पण करते. तेल घातल्यामुळे ना रंग ना कधीही बदलत नाही त्याचा. तुम्ही 8 दिवस 15 दिवस ठेवा आणि चेक करा, रंग बदलणार नाही. आणि फक्त असंच वाटून ठेवा, दोघांमधला डिफरन्स तुम्हाला कळेल. तर अशा प्रकारे मी माझं सगळं स्टोअर वगैरे करून ठेवलेलं असतं. तर कधीतरी मी स्पेशल ह्याचा व्हिडिओसुद्धा एक सेपरेट बनवेन, पण आज म्हटलं करतच होती तर थोडं तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि सकाळचा नाश्ता, जेवण वगैरे सगळं ना आज मी घरीच बनवते, कारण काही वेळेला ना बाहेरून मागवलेलं जेवणसुद्धा असं वाटतं की मागवूया, कंटाळा येतो बनवायला खूप, म्हणजे जास्त जणं असेल तर खूप घरात पसारा पण होतो, कारण किचन लहान आहे. तर कधी कधी वाटतं की बाहेरून ऑर्डर देऊया जेवणाची, आणि एक दोन वेळा मी केलेलं पण आहे. पण यंदा मला असं वाटलं की नाही, घरच्यांसाठी यंदा मी घरीच जेवण बनवणार आहे. आणि त्यासाठी मी मग आज बटाट्याचा रस्सा आणि त्यानंतर बिरंजी भात, मस्त फ्लावर वाटाण्याची भाजी, चपाती भात आणि चपाती भात म्हणजे तेच बिरंजीचा भात असणार आहे आणि सगळं करणार आहे. तर आता मी इथे चपात्याच करायला घेतलेल्या आणि असं नाही की मी एकटीच सगळी करते. तर कालपासून ना माझी नणंद आलेली आहे, बदलापूरची नणंद, त्यानंतर ताई पण आलेली आहे, अपूर्वा, मनस्वी आलेली आहेत. आणि त्यामुळे ना त्यांची सगळ्यांची मला खूप काही इथे मदत चालूच होती. म्हणजे भाज्या वगैरे कट करायचं, सोडायचं, निवडायचं, कोथिंबीर वगैरे निवडायची, हे सगळं, बटाटे सोलायचे, सगळं सगळं ती लोकंच बाहेर बसून करतायत. आणि इथे माझं आत काम चालू होतं. थोड्या वेळात आई पण येणार आहे, मग आई आली की तिची पण मदत असणारच. तर इथे पहा आता आमचा ना इथे बाहेर सगळ्यांचा नाश्ता वगैरे पण चालू आहे. तर मस्त पोहे बनवलेले मी आणि सगळ्यांनी छानपैकी नाश्ता करून घेतला. आणि इतक्यातच आई पण आलेली आहे, भाऊ आला आहे. तर त्यासाठी ना मस्त थोडा वेळ आम्ही गप्पा वगैरे केल्या आणि पुन्हा मी आली माझं काम म्हणजे कंटिन्यू करायचं आहे, कारण मी विचार केलेला 12 वाजेपर्यंत तरी आपल्याला पूर्ण स्वयंपाक कंप्लीट करायचा आहे. म्हणजे नंतर सगळे येतील ना त्यावेळेला त्यांच्याबरोबर बसायला बरं वाटतं आणि आपण तयार पण होऊ शकतो. तर चपात्या आधी बनवायला घेतलेल्या आहेत. तर इथे मी 2.5 किलोच्या एवढ्या चपात्या बनवते. तर पाहू शकता मस्त एकदम. आणि गॅस परवा रिपेअर करून घेतला ना तेव्हापासून चपात्या एवढ्या छान फुलत आहेत ना त्याच्यावर, तर कधी कधी तर मला गॅस बारीक पण करावा लागतोय. म्हणजे गॅस रिपेअर करून घेतला त्याचा खरंच फायदा झाला. आणि जरा जास्त जेवण बनवायचं असेल ना त्यावेळेला कसं की गॅस मोठा पेटला ना की पटापट सगळं होतं आणि उकळी वगैरे पण स्वयंपाकाला छान येते. आता मी इथे वाटण वगैरे करायला घेतलेलं आहे, तोपर्यंत आई आणि ताई दोघे मिळून चपात्या करायला थांबले.
चला आता चपात्या वगैरे झालेल्या आहेत आणि आता भाजीला फोडणी द्यायची आहे. इथे आता एक फ्लावर, 2 किलो फ्लावर आणि 1 किलो वाटाणा आणलेला आहे. कांदे वगैरे सगळे कट झालेले आहेत आणि हिरवी भाजी बनवायची आहे म्हणून हिरव्या मिरचीचं वाटण पण बनवून घेतलेलं आहे. अद्रक लसणाची पेस्ट पण बनवलेली आहे. तर आता छानपैकी आधी फोडणी देते. कसं आहे माहिती आहे, सगळेजण यायच्या आधी जर आपला स्वयंपाक वगैरे झालेला असेल ना की नंतर मग निवांत बसायला होतं. त्यासाठी आम्ही धडपडतोय की लवकरात लवकर होऊ दे सगळं.
तर आता इथे मोठा टोपच ठेवलेला आहे, म्हणजे भाजी जी आहे ना व्यवस्थित हलवता यायला हवी. आणि फ्लावरची भाजी बनवायची आहे. तर इथे मी 2 किलो, 2 सव्वा 2 किलोच्या वरच असा फ्लावर आणलेला आणि 1 किलो वाटाणे आणलेले होते. आणि बटाटा वगैरे घालणार नाही कारण बटाट्याचा रस्सा आहे ऑलरेडी, तर बटाटा पुन्हा याच्यातनं चांगला वाटत नाही खाताना. तर इथे मी कांदा घातला थोडासा, कारण जर डायरेक्ट आपण असंच वाटण घातलं ना की ते करपू शकतं तेलात, म्हणून मग थोडी मोहरी घातली, त्याच्यानंतर थोडा कांदा आणि त्यानंतर मग हिरव्या मिरचीची पेस्ट आणि अद्रक लसणाची पेस्ट घातली, कढीपत्ता वगैरे पण घातलेला आहे. आता कांदे आणि टोमॅटो चिरून घेतलेले आहेत ना ते ह्याच्यामध्ये बी घालते. टोमॅटो आणि कांदा एकत्र घातला तरीसुद्धा चालतो, कारण कसं तेलामध्ये ना व्यवस्थित चांगलं शिजलं ना की दोन्हीही छान एकजीव होतात. आणि हळद घातली, त्याच्यानंतर मीठ आणि थोडा गरम मसाला याच्यामध्ये म्हणजे धणे जिऱ्याची पूड जी आहे ना ते घालायचं. बाकी आपण असं कोणता मसाला घालत नाही मी जास्त, तर धणे जिऱ्याची पूड घालते. आणि मी डीमार्टने ना गोडा मसाला मागवलेला आहे पॅकेटवरून, तर ते एक पॅकेट म्हणजे त्याच्यातलं थोडासा मी ह्याच्यात घातलेला आहे. आणि आता स्वयंपाक करताना ना कधी आपल्याला जरी जितकं येत असेल तरीसुद्धा विचारून करायला ना छान वाटतं, आणि एक 2-4 जण असेल ना तर एकमेकांना विचारून करणं खूप छान वाटतं. तर आता इथे भाजीना फोडणी चालू आहे, त्यावेळेला मी आईलासुद्धा बोलवलं की तू काय म्हणजे घालताना काही कमी जास्त पडत असेल तर मला सांग म्हणून. तर आई इथे आलेली आहे आणि आईची ना नेहमी मदत असते हां, काहीही करताना ना ती स्वतः पण करते, असं नाही की फक्त दाखवते, ती तेवढंच स्वतः पण करत असते. तर इथे फ्लावर आणि वाटाणे सगळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आधीच. आणि आता इथे सुरुवात केली, फोडणी तर झालेली आहे आणि कांदा ना एक 10 मिनटं चांगला परतून घेतला, त्याच्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये फ्लावर घातलेला आहे.
तर आता अजून एवढा वेळ पण झालेला नाही आहे, मला वाटतं 10 सव्वा 10 झालेले आहेत आणि माझी इथे भाजीसुद्धा रेडी व्हायला आलेली आहे. आता ह्याला 10 मिनटं आपण शिजवून घेतलं ना की छानपैकी होते, कारण फ्लावर शिजायला एवढा काही वेळ लागत नाही आणि कुकरमध्ये लावलं ना की अगदीच भाजी गळून जाणार अशी, त्यामुळे ना टोपामध्येच मी आज फोडणी दिलेली आहे. आणि मोठं जेवण असताना त्यावेळेला वाफेवर ते छान शिजतं.
तर चला भाजीला फोडणी झालेली आहे आणि त्यानंतर ना मी आता इथे बिरंजी भात बनवते. तर त्यासाठी मी अद्रक लसणाची पेस्ट, गरम मसाले वगैरे सगळे खडे मसाले घेतलेले आहेत. त्यानंतर रेडीमेड गरम मसाला आहे ना तो पण घेतलेला आहे पहा. आणि कांदा थोडासा कट करून घेतलेला आहे, म्हणजे कांदा पण थोडा तेलात घातला ना की छान सॉफ्ट होतो भात. तर 1.5 किलोपर्यंत मी आता तांदूळ घेणार आहे आणि 1.5 किलो तांदळाचा मस्त एकदम बिरंजी भात बनवणार आहे. तर चला सुरुवात करते.
तर बिरंजी भात बनवताना पण ना सुरुवातीला तेल आणि त्याच्यामध्ये थोडं तूप पण घालायचं, ज्याच्याने ना खूप छान एकदम फ्लेवर येतो आणि भात जो आहे ना त्याचा दाणा असा मोकळा मस्त राहतो. तरी ते दोन्ही पण मी घातलेलं आहे आणि थोडंसं तापलं की त्याच्यामध्ये पुन्हा मी कांदाच आधी घातला, कारण ना मला ती सवय झालेली आहे आणि मी डायरेक्ट कधीही मसाले असे डायरेक्ट टाकत नाही, कारण ना तेलात जर जे डायरेक्ट घातले ना की मला असं वाटतं की ते करपतात, त्यामुळे ना मी कांदा असा घालते. तुम्ही जर तसं कराल तर छानच आहे आणि जर तुम्ही डायरेक्ट घालत असाल तर तसं काही नाही, पण म्हणजे माझी एक पद्धत नेहमी मला सवयच आहे, थोडासा कांदा आधी घालायचा आणि त्यानंतर मग हा फक्त मोहरी आणि जिरे असतात ना ते मी तेलामध्ये घालते, म्हणजे छान ते तडतडतात. आणि आता इथे मी अद्रक लसणाची पेस्ट घातली, गरम मसाले वगैरे जे आता दाखवले ते सगळे मी याच्यामध्ये घालते आणि ते छान तेलामध्ये पहा अशा प्रकारे परतून घ्यायची, करपवायचे नाहीत कारण कसं गॅस फ्लेम थोडा मी बारीक ठेवलेला आहे. आणि मीठ घातलं. आता मिठाचा अंदाज वगैरे ना मला हाताची सवय आहे, मला ते असं चमच्याने थोडं थोडं घालणं जमत नाही. हा रोजचं जेवण करताना ना आपण डायरेक्ट घातलं तरी कळतं की चला एवढंच घालायचं आहे, पण आता जास्त स्वयंपाक असेल त्यावेळेला चमचे चमचे मोजत राहण्यापेक्षा मध्ये हाताने डायरेक्ट घातलेलं बरं वाटतं. आणि आता याच्यामध्ये ना मी हे गिंडीनेच पाणी घालते, म्हणजे व्यवस्थित भाताला जेवढा तांदूळ आहे ना त्याच्या एक दीड पावणे दोन पट आपण पाणी घातलं की चांगला भात एकदम छान होतो. आणि तांदूळ आपल्याला माहीत असतात ना की कशा प्रकारचे आहेत, जुने आहेत की नवीन आहेत, तर त्या प्रकारे ना ते बघून पाणी कधीही घालायचं, त्यामुळे ना भात व्यवस्थित होतो. आणि आता भाजी एकीकडे मी ठेवलेलीच आहे, त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट होता तो पण घातला. आणि पाणी जे आहे ना भाताचं ते मी थोडंसं टेस्ट करून पाहिलं, कारण तांदूळ घालायच्या आधी ना ते पाणी टेस्ट केलं की कळतं की थोडं खारसट असेल ना नंतर भाताला इक्वल असा टेस्ट येतो, नाहीतर मग ना भात फिक्का वाटेल. म्हणजे या सगळ्या गोष्टी असतात ना व्यवस्थित मोजमाप करून आपण केल्या की स्वयंपाक छान होतो. आणि खरंच माझा स्वयंपाक ना रक्षाबंधनच्या दिवशी केलेला खूप छान झालेला, सगळ्यांना आवडला. आणि संध्याकाळी उरलेला स्वयंपाक ना मी सगळ्यांना थोडा थोडा पार्सल पण दिला, म्हणजे कसं खूप छान वाटलं. आणि आता इथे फोडणी झालेली आहे ना मस्त, त्याच्यामध्ये आता तांदूळ पण घालायचे आणि भाजीसुद्धा झालेली आहे, म्हणजे पूर्ण स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे.
हॅलो नमस्कार. चला तर आता मस्त एकदम रक्षाबंधनाला सुरुवात होणार आहे आणि तयार झालेली आहे, मस्त एकदम स्वयंपाक झालेला आहे. हे पहा, मस्त फ्लावर वाटाण्याची भाजी, बटाट्याचा रस्सा हे पहा, आणि बिरंजी भात मस्त झालेला आहे. आता पापड काढून ठेवलेत, पापड तळायचे आहेत. त्यानंतर काकडी, कोशिंबीर आणि गोडामध्ये मी आज मागवलेले आहेत. <laughs> काय मागवलेलं आहे तर बुंदी मागवलेली आहे आणि भावनगरी घाटी असतात ना ते मागवलेले आहेत, कारण का घाटिया आणि बुंदी एकत्र ना कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं खायला. आणि गेल्या वेळेला घरची पूजा केलेली तेव्हा आणायचं होतं पण ते राहिलेलं, आज मी मागवले. आणि इथे बघा कोण कोण आलेले आहेत. आता जेवणाची पंगत आपली ना इथे टेरेसवरती अरेंज केलेलं आहे, कारण घरी खाली जर बसवलं तर येणाऱ्यांना बसायला जागेची अडचण होणार, त्यासाठी वरती अरेंज केलेलं आहे टेरेसवरती. दर्शनने आणि सनीने सगळं क्लीन केलं मगाशी. पहा इथे, आणि जरा हवा पण येते, बरं वाटतंय.
तर इथे ना एकीकडे टेबलावरती सगळे जेवणाची भांडी वगैरे ठेवली, दुसरीकडे पाणी वगैरे ते पण ठेवून घेतलेलं आहे. आणि आता सगळी पंगत आमची बसलेली आहे, म्हणजे घरचेच आहेत सगळे, पाहुणे मंडळी म्हणून कोणीच नाही आहेत, हे सगळे माझे घरचेच आहेत. आणि येणारे पण आहेत तर नंदा वगैरे माझ्या, त्या पण घरातल्याच. तर खूप छान वाटतं, पण सणवार आले ना की सगळा परिवार एकत्र येतो. एक पंगत झाली नाही तेवढ्यातच माझ्या दोन्ही पण नंदा आलेल्या आहेत, त्यांची मुलं पण आलेली आहेत. मग आल्यानंतर त्यांनासुद्धा जेवायला बसवलं. त्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही रक्षाबंधनाला सुरुवात केली. हल्ली आता 1:30 वाजल्यानंतर असा टायमिंग सांगितलेला होता, तर त्यामुळे म्हटलं चला त्याच अकॉर्डिंग करूया. तसं तर काय नसतं, रक्षाबंधन कधीही केलं तरी चालतं दिवसभरामध्ये. तर इथे सुरुवात केली. आमचे तिन्ही भाऊ, किशोर पण आहे आणि कमलेश आणि संतोष आलेले आहेत. आणि प्रकाश अण्णा आहे ना तो आला नाही आहे, तो संध्याकाळी येणार आहे कारण तो बाहेर गेला आहे आता. तर सुरुवात केली रक्षाबंधनला. म्हणजे याच्यानंतर कसं मग एकेकांना वेगवेगळे आपले आपले म्हणजे भाऊ बहीण एकत्र बसत जातात आणि मग ते रक्षाबंधन असं करत असतात, छान वाटतं. म्हणजे आमच्याकडे ना असं ग्रुप झालेला असतो, माझे भाऊ, नंतर मग नम्रता आहे ती तिच्या भावांना करणार, त्यानंतर मग माझ्या नंदा आहेत त्या भावांना करणार. मग अशा प्रकारे ना खूप छान होतं. तरीसुद्धा माझी अजून एक नणंद आहे जी राहते पुण्याला, ती आली नव्हती. आणि आमचे दीर आहेत ना महेश भाऊ, ते सुद्धा बाहेर गेलेले आहेत म्हणून ते आले नाही आहेत, रेश्मा नाही आहे. तर त्या सगळ्यांची उणीव जाणत होती. आणि तसंच ना यावर्षी रक्षाबंधन करताना सासूबाईंची खूप आठवण येत होती, कारण कसं गेल्या वर्षी रक्षाबंधनला भाऊबीजला त्या माझ्याकडेच होत्या आणि बघेबघेपर्यंत वर्षभरातच त्या नाहीशा झाल्या आपल्यातून. तर खूप वाईट वाटत होतं. त्यामुळे सगळ्यांचे डोळे तर खूप पाणावले, पण त्यातच सणसुद्धा छान आम्ही सगळ्यांनी पार पाडला. तर सासूबाईंची उणीव तर भरून काढता येणार नाही आहे, पण म्हणतात ना, सणवार येतात ते आपण करतोच. तर खूप छान. आणि ना यांचे फोटोज म्हणजे शेअर केलेत मी, कारण व्हिडिओजच मिळत नव्हते आणि ते व्हिडिओज मला वाटतं डिलीट झालेले आहेत. तर दोन्ही माझ्या तिन्ही नंदा पण आहेत आणि भाऊ बसलेले आहेत. खूप छान मस्त एकदम खूप बरं वाटलं. रक्षाबंधनचा सण माझ्याकडे झाला आणि तो एवढा आनंदात झाला ना. तर आता इथं सेकंड राऊंडमध्ये ना सनी, सुमित आणि दर्शन बसलेले आहेत आणि त्यांचं चालू आहे राखी बांधायचं. आणि गावच्या माझ्या दिराच्या मुली आहेत ना, त्या पण राखी पाठवतात. तर त्यांना व्हिडिओ कॉल केलेला आहे. पहा, मी व्हिडिओ कॉल हातात पकडून मी आपल्या इकडे तिकडे करते आणि जे बाहेर आहेत ना त्यांनासुद्धा म्हणजे मी सांगते की रक्षाबंधन आतमध्ये म्हणजे या म्हणून, कारण कसं की जागा कमी आहे म्हणून सगळे अर्धे बाहेर पण बसलेले आहेत. आपल्या शिड्या आहेत ना त्याच्यावरती मस्त छान सगळे बसलेले आहेत. खूप म्हणजे बरं वाटत होतं की सगळे ॲडजस्ट करून कसं आम्ही हे करतो. तर आता निवांत बसली इथे जरा. तर म्हणतात ना, घर लहान असलं तरीसुद्धा मन मोठं असावं लागतं आणि तसंच आज आमचं आहे. तर खूप छान झाला सण आजचा. आणि सासूबाईंचे भाऊ आहेत ना मामा, ते पण आलेले. खूप बरं वाटलं ते आले म्हणून ना सगळ्यांना आम्हाला आनंद झाला. तर चला फ्रेंड्स, अशा प्रकारे आमचा रक्षाबंधनचा सण ना छान साजरा झालेला आहे. सासूबाईंची उणीव खूप जाणवली, सगळ्यांचे डोळे खूप पाणावले, पण शेवटी सण आपल्याला करायचाच असतो. तर भेटते पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा.